नमस्कार, माझे नाव रिंकेश पंडित खाचणे. मी कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथील चतुर्थ वर्षाचा विद्यार्थी. आज मी तुम्हाला एका विषयाबद्दल माहिती सांगणार आहे की घरच्या घरी आपण सेंद्रिय खते कसे तयार करायचे. तर त्यानंतर सेंद्रिय खतांचा उपयोग काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सेंद्रिय खतं वापरल्यामुळे आपल्या जे जमिनीची जी रचना आहे ती रचना सुधारते. नंतर पाणी धरण्याची आपल्या जे जमिनीची क्षमता आहे ती क्षमता वाढते. सेंद्रिय खतं टाकल्यामुळे आपल्याला जे केमिकल जे केमिकल वगैरे जे टाकतो आपण ते आपल्याला टाकायची गरज कमी पडते. त्यानंतर आपल्याला पुरेसे जे पोषक असतात, पो पोषक द्रव्य जे आपल्या जमिनीला गरजेचे असतात ते आपल्याला त्या कंपोस्टद्वारे मिळते. त्याच्यामुळे त्या कंपोस्टमध्ये आपलं गांडूळ वगैरे पण असतात. त्याच्यामुळे आपली जी जमिनी आहे जमीन आहे ती जमीन पण भुसभुशीत होते, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण जे म्हणतो हवा जाण्यासाठी पुरेसं उपलब्धता तयार करून देतात आपल्याला. नंतर त्या अजून त्यामध्ये आपण त्याचा उपयोग असा आहे की जे आपलं जे कार्बन जे असतात तर ते कार्बन आपल्या जमिनीमध्ये वाढवण्याचं काम हे सेंद्रिय खते हे करत असतात. आणि सेंद्रिय खतांचा वापर केल्या केल्यामुळे जे आपलं जे उत्पादन येणार आहे ते उत्पादन अतिशय चांगल्या क्वालिटीचं आपण जे म्हणतो चांगल्या दर्जाचं येणार आहे. त्याच्यामुळे सेंद्रिय खत हे आपण वापरलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य प्लास्टिक कंटेनर किंवा प्लॅस्टिकची बादली वगैरे. त्याच्यासाठी जे आपल्याला सामान लागणार आहे त्याच्यामध्ये आपलं ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चरल वेस्ट म्हणजे शेतीतील पालापाचोळा, झाडाचे पानं फुले किंवा आपण जे फळं खातो त्या फळांचे साले वगैरे किंवा स्वयंपाकघरामधील आपला जो वेस्ट कचरा आहे, वेस्ट जे जाणारं मटेरियल आहे त्याच्यापासून पण आपण कंपोस्ट तयार करू शकतो. आणि अजून त्याच्यामध्ये आपण शेणखताचा वापर करू शकतो. गा मल गा गाय म्हैसचे मलमूत्र आहे, नंतर माती आपल्याला लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपण पहिला लेअर जो आहे आपला ते बनवायचे कसे, तर त्यामध्ये आपण पहिला लेअर जो टाकणार आहे, पहिला लेअर हा जो असेल हा आपला मातीचा असेल. नंतर दुसरा लेअर जो असेल दुसऱ्या लेअरमध्ये आपण शेणखत टाकणार आहे. आणि तिसऱ्या लेअरमध्ये आपण जे आपलं जे शेतातील काडी काडी कचरा आहे किंवा झाडांचे पानं फुले किंवा आपण फ फळांचे जे स शिललेले साल वगैरे ते मटेरियल घेतलेलं आहे ते आपल्याला थर बाय थर रचत जायचं आहे. नंतर परत त्याच्यावरती शेणखत टाकायचं आहे. शेणखत टाकल्यानंतर परत त्यावरती आपलं हे पालापाचोळा टाकायचा आहे. नंतर त्यावरती परत माती टाकायची आहे. असे करत प्रोसेस आपल्याला ती तयार करायची आहे. तर नंतर त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कंटिन्यू पाणी टाक पाणी टाकायचं आहे. ते प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. नंतर ते जसं जसं सुकत जाईल तसं तसं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकत राहावे लागेल. जवळपास हे जे सेंद्रिय खत जे आहे जे आपण घरी बनवतो आहे, हे जवळपास पूर्ण आपल्याला ही प्रोसेस जी आहे ही जवळपास अडीच ते तीन महिन्यामध्ये आपल्याला आपण घरी बनवलेलं सेंद्रिय खत हे आपल्याला प्राप्त होते. स्टॉप.